नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर DA वाढीपूर्वी केंद्रीय कर्मचाऱ्यांना झटका, हजेरीबाबत सरकारने घेतला मोठा निर्णय, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ही DA वाढीपूर्वी केंद्रीय कर्मचाऱ्यांना झटका आणि हजेरीबाबत सरकारने घेतलेला हा मोठा निर्णय काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, DA वाढीपूर्वी केंद्रीय कर्मचाऱ्यांना झटका, हजेरीबाबत सरकारने घेतला मोठा निर्णय. बघा, एम्प्लॉईज अपडेट काय आहे. आधार सक्षम बायोमेट्रिक अटेंडन्स सिस्टीम, ज्याला आपण AEBAS म्हणतो, यामध्ये कर्मचारी त्यांची उपस्थिती चिन्हांकित करत नसल्याचे सरकारला कळले. एवढेच नाही तर काही कर्मचारी दररोज उशिराने कार्यालयात येत होते. याची माहिती मिळताच सरकारने उचललेले हे पाऊल आहे. बघा, आधार सक्षम बायोमेट्रिक अटेंडन्स सिस्टम, तुम्हीही केंद्र सरकारचे कर्मचारी असाल तर ही बातमी तुमच्यासाठी आहे. लाखो केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्त्याची घोषणा होण्यापूर्वी एक मोठा अपडेट आला आहे. बघा, मार्चमध्ये वाढ झाल्यानंतर केंद्रीय कर्मचाऱ्यांचा DA 50% झाला आहे. आता DA बाबतचा निर्णय सर्वसाधारण अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर सरकार घेणार आहे. मात्र याआधी केंद्र कर्मचाऱ्यांसाठी एक मोठे अपडेट आले आहे. कर्मचारी कार्यालयामध्ये उशिरा म्हणजे लेट पोहोचल्यावर त्यांच्यावर कडक कारवाईचा इशारा गव्हर्नमेंट सरकारने दिला आहे. जे कर्मचारी रोज रोज कार्यालयामध्ये उशिरा येतात किंवा लवकर जातात त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात येणार असे सांगण्यात आले आहे. बघा, आधार सक्षम बायोमेट्रिक अटेंडन्स सिस्टीम, ज्याला आपण AEBAS म्हणतो, यामध्ये कर्मचारी त्यांची उपस्थिती चिन्हांकित करत नसल्याचे सरकारला कळले आणि एवढेच नाही तर काही कर्मचारी हे दररोज उशिराने कार्यालयात येत होते. यांची माहिती मिळाल्यानंतर सरकारने हे पाऊल उचललेलं आहे. बघा, या आदेशात कार्मिक मंत्रालयाने मोबाईल फोन आधारित फेस ऑथेंटिकेशन सिस्टीम वापरण्याची सूचना केली, जी उपस्थिती रेकॉर्ड करण्याव्यतिरिक्त लाईव्ह लोकेशन डिटेक्शन आणि जिओ टॅगिंग सारख्या या सुविधा देखील या ठिकाणी प्रदान करते. बघा, या आदेशानुसार AEBSच्या काटेकोर अंमलबजावणीचा नुकताच आढावा या ठिकाणी घेण्यात आला. कर्मचाऱ्यांवर कडक कारवाई करावी. कार्यालयामध्ये रोज रोज उशिरा येण्याची आणि लवकर जाण्याची सवय गांभीर्याने घेऊन ती बंद करावी असे आदेशामध्ये सांगण्यात आले आहे. असे करणाऱ्या कर्मचाऱ्यांवर कडक कारवाई करावी.
यासह सर्व सरकारी विभागांना कर्मचाऱ्यांनी कोणतीही चूक न करता केवळ आधार सक्षम बायोमेट्रिक अटेंडन्स सिस्टम AEBAS वापरून त्यांची उपस्थिती नोंदवण्याची खात्री करण्यास सांगितले होते. उशिरा येणाऱ्या कर्मचाऱ्यांची ओळख पटवली जाईल. असे केल्यावर AEBASवर नोंदणी केलेले कर्मचारी, एम्प्लॉईज आणि प्रत्यक्षात कार्यरत कर्मचारी यांच्यामध्ये कसलाही फरक राहणार नाही, असे सुद्धा आदेशामध्ये सांगण्यात आले आहे. तसेच सर्व विभाग प्रमुखांना म्हणजे HODs त्यांच्या कर्मचाऱ्यांना कार्यालयीन वेळा, उशिरा येणे इत्यादी नियमाबाबत जागरूक करण्याच्या सूचना या ठिकाणी देण्यात आल्या होत्या. विभाग प्रमुख नियमितपणे सरकारी वेबसाईट म्हणजे www.attendance.government.in वरून त्यांचे हजेरी अहवाल डाउनलोड करतील आणि वारंवार कार्यालयात उशिरा येणाऱ्या किंवा लवकर निघून जाणाऱ्या अशा कर्मचाऱ्यांची ओळख पटवून देतील, असेही आदेशात नमूद करण्यात आले आहे. या सरकारी नियमानुसार एका दिवसाची हजेरी उशिरा आल्यास अर्ध्या दिवसाची कॅज्युअल रजा कापली जाईल. जर तुम्ही महिन्यातून दोनदा उशिरा आलात आणि वैध कारणास्तव तर कमाल 1 तासाचा विलंब माफ केला जाऊ शकतो. हा निर्णय कार्यालयातील वरिष्ठ अधिकारी घेऊ शकतात. CL कापण्याबरोबरच कार्यालयामध्ये रोज रोज उशिरा किंवा लेट येणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांवर सुद्धा शिस्तभंगाची कारवाई होऊ शकते आणि नियमानुसार वारंवार उशिरा येणे हे गैरव्यवहार नियमांतर्गत येत असल्याने हे केले जाईल. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे DA वाढीपूर्वी केंद्रीय कर्मचाऱ्यांना हा मोठा झटका, हजेरीबाबत सरकारने घेतलेला हा मोठा जो निर्णय आहे तो संपूर्णपणे व सविस्तरपणे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला म्हणजेच आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.